स्वये श्री राम प्रभू ऐकती, कुश लव रामायण गाती. गदिमा लिखित गीत रामायणातील हे गीत तुम्ही अनेकदा ऐकलं असेल. कुश आणि लव हे दोघे रामपुत्र असल्याचे सर्वश्रुत आहे. परंतु भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न ह्यांच्या मुलांबद्दल तुम्हाला माहीत आहे का? ते जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांना किती मुले होती, त्यांची नावे काय, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा विविध ज्ञानवर्धक व्हिडिओंसाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा. महर्षी वाल्मिकींनी रामायण रचले आणि ते कुशलवांकडून गाऊन घेतले. प्रभू श्री रामचंद्रांनी स्वतःचे हे चरित्र स्वतःच्या पुत्रांच्या तोंडून ऐकले. ह्याच वाल्मिकी रामायणाच्या उत्तरकांडामध्ये भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न ह्यांच्या मुलांबद्दल सांगितलेले आहे. श्रीरामांच्या आज्ञेप्रमाणे भरत आपल्या दोन कुमारांसह गंधर्वांवर आक्रमण करतो आणि अल्प वेळातच गंधर्वनगर जिंकतो. पुढे तिथे सिंधू नदीच्या दोन्ही तीरांवर भरत दोन सुंदर श्रीमंत शहरे वसवतो. ही दोन्ही शहरे तो तक्ष व पुष्कल ह्या आपल्या दोन मुलांसाठी वसवतो. तक्षासाठी वसवलेल्या नगरीचे नाव तक्षशिला असे ठेवण्यात येते, तर पुष्कलासाठी वसवलेली नगरी पुष्कलावत म्हणून ओळखली जाते. गंधर्व देशाचा वृत्तांत ऐकून प्रसन्न झालेल्या श्रीरामाने लक्ष्मणाच्या दोन्ही पुत्रांनाही राज्य देण्याचे ठरविले. राज्य चालवण्यास सक्षम असलेल्या व दृढ निर्धार शक्ती अंगी असलेल्या ह्या दोन पराक्रमी लक्ष्मणपुत्रांचा मी राज्याभिषेक करणार आहे, तेव्हा त्यांच्यासाठी तू उत्तम देशांची निवड कर, असे श्रीरामचंद्राने लक्ष्मणास सांगितले. त्यावेळी भरताने सुचवल्याप्रमाणे लक्ष्मणाच्या अंगद ह्या पुत्रासाठी कारुपथ देशामध्ये एक सुंदर पुरी वसवली व तिचे नाव अंगदिया असे ठेवले. चंद्रकेतू हा द्वितीय लक्ष्मण पुत्र शरीराने मल्लासारखा धष्टपुष्ट होता. त्याच्यासाठी मल्ल नामक देशामध्ये चंद्रकांता नावाचे मोठे नगर निर्माण केले. शत्रुघ्नाने लवणासुराचा वध केल्यानंतर श्रीरामाने मधुरा नगरीवर शत्रुघ्नाचा राज्याभिषेक केला होता. प्रभू श्रीराम जेव्हा आपले अवतार कार्य संपवून निजधामात जाणार असल्याचे शत्रुघ्नास कळते, तेव्हा रामासोबत आपणही साकेत धामात जाण्याचा निर्णय शत्रुघ्न घेतो व त्यापूर्वी आपल्या दोन्ही मुलांचा राज्याभिषेक करतो. सुबाहू हा त्याचा पुत्र मधुरा नगरीचा राजा होतो आणि शत्रुघाती नावाच्या पुत्रास विदिशा नगरीचे राज्य दिले जाते. मित्र हो, तर ही होती भरत, लक्ष्मण, शत्रुघ्न यांच्या मुलांची आणि त्यांच्या राज्यांची नावे.